नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. दिनांक 8 मार्च रोजी पुणतांबा येथे श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरी महाराज यांना गुरुकृपा पुरस्कार साधू संतांच्या उपस्थितीत प्रदान. दिनांक 8 मार्च रोजी पुणतांबा येथे श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरी महाराज यांना गुरुकृपा पुरस्कार साधू संतांच्या उपस्थितीत देण्यात आला. सनातन लोक जेथे एकत्र येतात तिथे परकीय सत्ता, परकीय विचार हल्ले करून हिंदू धर्माला अडचणी निर्माण करीत असून यासाठी जनतेने सनातन धर्मातील साधू संत मंदिर यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, असे परखड मत गुरुकृपा पुरस्कार स्वीकारताना आशीर्वाद प्रसंगी महान तपस्वी महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांनी व्यक्त केले. पुणतांबा येथील श्री मुक्ताई ज्ञानपीठ यांच्या वतीनं सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या नावाने दिला जाणारा गुरुकृपा पुरस्कार महान तपस्वी श्री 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 1008 महाराष्ट्र पीठाधीश्वर दत्तात्रय रत्न महामंडलेश्वर स्वामी श्री शिवानंद गिरीजी महाराज, श्री सिद्धेश्वर देवस्थान व आश्रम मंजूर यांना पुणतांबा येथे आयोजित पंचदिवसीय अखंड हरिनाम सप्ताह सांगता काल्याच्या कीर्तनात श्री मुक्ताई ज्ञानपीठ मठाधिपती महंत स्वामी रामानंद गिरीजी महाराज, न्यायशास्त्री महंत श्री देवानंद गिरीजी महाराज, श्री मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबाचे उत्तराधिकारी स्वरूपानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते मानपत्र, स्मृतिचिन्ह व रोख 21,000 रुपये असे पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार स्वीकारल्यानंतर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांनी पुरस्काराची रोख दिलेली 21,000 रुपये रक्कम पुन्हा गोमाता संवर्धनासाठी श्री मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबाकडे परत देण्यात आली. यावेळी महंत श्री रामानंद गिरीजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या प्रसंगी गुरुकृपा पुरस्कार स्वीकारल्यानंतर जनसमुदायाला आशीर्वाद देताना सांगितलं की सनातन लोक एकत्र आले की परकीय सत्ता, परकीय विचार हे धर्म, साधू संत, मंदिर यांना वास देण्यासाठी पुढे येत असून जनतेने सनातन धर्म, साधू संत, मंदिरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे, असे परखड मत महान तपस्वी महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांनी व्यक्त केले. याप्रसंगी न्यायशास्त्री महंत श्री देवानंद गिरीजी महाराज, प्रज्ञा विलास नंदगिरीजी माताजी, स्वामी स्वरूपानंद गिरीजी महाराज, महंत रमेश नंदगिरीजी महाराज यांच्यासह श्री सिद्धेश्वर देवस्थान व आश्रमचे भक्तगण, बुधवंत महाराज, पुणतांबा सरपंच डॉक्टर धनंजय धनवटे, भारतीय जनता पक्षाचे नेते प्रताप पाटील वहाडणे, नारायणगिरीजी महाराज यांचे वंशज विलास पाटील, चांगदेव देवस्थानचे महेश मुरदगन, वेशा स ॲडव्होकेट राजू गुरु निद्रे, अखिल भारतीय संत समिती धर्मसमाज महाराष्ट्र संयोजक प्रशांत भाऊ कुलकर्णी, योगीराज घुमरे, कैलासभाऊ गोराडे, गणेश गोराडे आदींसह भाविक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जेजूरकर यांनी केलं. यानंतर महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांनी योगीराज चांगदेव महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिराचे विश्वस्त महेश मुरदगन यांच्या हस्ते करण्यात आला.
एकत्र येतात, सनातनी लोक एकत्र येतात, त्या त्या ठिकाणी परकीय सत्ता, परकीय विचार केन केन प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टार्गेट करून राहिलेले आहेत. त्याविषयी हिंदू समाजाने, हिंदू धर्माने महात्म्यामागं, आपल्या पूज्यस्थानामागं, पवित्र मंदिरामागं निष्ठेने आणि ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवा. हा संदेश देतो आणि याच ठिकाणी थांबतो. पार्वतीपते हर हर महादेव महाराज.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.